आपली पाळीच नव्हती ना. पण टाकायचं कशाला ती बापूंनी धन.
हो.
आठ दिवस झालं मागचं धन टाकलेलं. हो का इकडंही सगळं ह्याकडं त्याकडेला बाबळ तुम्हाला आता मोकळी दिसती पार इकडून तिकडं सगळं गबाळ बाबळ ठेवलंय. आणि दुसरी तयारी चालली टाकायची. बापू हाय तर पण वडत्यात, मका टाकली या तिकडं वडत्यात. आता उद्यापासनं आठ दिवस नुसतं भिजवायचं होय.
हम्म.
आणि आमची एवढीच कोथमीर राहिली होती तळील निवद दाखवायचा म्हणून आलोय काढायला.
भिजवायसाठी
आत्या म्हणल्या हम्म
तळीला तळी तळीचा निवड लई अगं ही.
लय आहे ना,
मग काय.
पण नाही एवढं डामकं जास्तच आहे, मग काय एवढं नाही, मग नाहीच.
हम्म.
मग कोथमीर ही करायला शिल्यावर आता परत ह्या कोथमिरीला पाणी द्यायचंय. पाणी देऊन आणि दोन चार दिवसांनी म्हणजे काढा येईन होय.
मग काय बारकी मागली मोठी होती.
येते ना राहिलेली
हम्म.
असं काढायची चालले राहिलेली उली उली. तुम्ही बरेच जण म्हणले कोथमिरीला मग ही नाही आता बाजार,
नसला तरी आता काय इलाज नाही.
एवढी हाय तेवढी द्यावा लागणार आहे इकायला. काढतो या तिकडं गाबा सगळं तिकडं ठेवली सगळी. इकडं लिंबाचं झाड बारीक आहे तिथं,
हम्म.
इकडची सगळी काढत काढत आणली. आता इकडं काय तुम्हाला दिसणार नाही, फक्त एवढी दिसन. फुलं आल्या ती ना, आणि लय फुलं आलेली ते घेतच नाही ती गिरायक लय चाबरी असते ती, त्यांना बिगर फुलाची लागते होय.
नाही काय काय अशीच लागते.
काय काय फुलाची घेतात, काय काय बिगर फुलाची घेतात. एवढीच राहिलाय वापा. घरी जायचंय, अण्णा परत न्यायला यायचंय. आता ही कोथमीर घेऊन आज रविवार, आत्या म्हणली बाजारला जात जायचं मार्केटला, एवढी स्वस्त आहे म्हणून बाजारला जाते वाय पाच रुपयाने तेवढ्याच मग. आणि गहू तर आमचा निसवाय लागलाय हो का. लुंबी तर त्याची केवढांली हाय एकदम अशी, अजून कुठं कुठं लय राहिलाय मागं. पहिल्यांदा जे आलंय ती सगळं ही व्हायला लागलंय, निसवायला. असा एक लेवल सेम दिसतो. शेजारी इकडं मका आहे आमची, म्हणजे आमची नाही शेजारीची, तुम्ही नाही म्हणता ना आमची. आता ह्या ह्याच्यात आणि टाकायचंय बरंच काय काय तुम्हाला. आणि इकडं बाबळ रिकामी दिसते, ह्यात धन टाकल्या सगळं, फक्त भिजवायचं राहिले.
गहू गहू दाखवला का आपला गहू
गहू दाखवला की, दाखवून आली की गहू.
लसूण.
लसणाला पण खुरपून घडलाय, आता भिजवाय सगळं उद्यापासून भिजवायला लागणार नाही, कारण का उद्यापासून इरबळची लाईट आहे. ह्यात पेरलेलं आहे. आणि इकडून आहे ना, ही इकडून खाली सगळी मका टाकायची. ट्रॅक्टर यायचा आहे परवा दिवशी मंगळवारी. आणि आमचं कुत्रं ये बाबा, असलं ऊन लागतं या चका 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 नुसतं पार सांगायलाच नको.
होय,
तर काय करायचं भया,
उन्हाचं काय करायचं आज? कसं काय ऊन लागतं या?
लागलं तरी इलाज नाही शेतकऱ्याला, शेतकऱ्याला इलाजच नसतो.
आ शेतकऱ्याला इलाज नसतो, काय करायचं मग? ते काय आपल्याला म्हणतात होय तुम्ही भाजी कोथमीर टाका आणि उन्हात बसाय रासारण हिरबळ पण. होय
जीव जायला म्हणून हातपाय फोडायच्या.
होय, असं पण असतं होय.
मग आता कसं म्हणावं लागेल?
सावलीला बस, काय गरजच नाही उन्हाकाराचं हिंडायची, पण नुसतं गुरु गुरु हिंडायचं.
मग आता काय करते, कुठं शिकार गावली फिवली रानात तर त्यासाठी हिंडते ती.
मग गाडीच्या मागं आलंय ती, पळतच निसतो गाडीला, बरोबर गाडीला येतो आणि एका कडनी <laughs> एकदा तर लाकडीला आलतं पार माग, कुठपर पण हिंडतं माग.
हा कुठवर बी जात तीन
असलं तर विचित्र गेलं उसात ना, तिथं सावलीला बस म्हणल्यावर कुठं हिंडतंय काय म्हणून. तर चला
म्हणजे बस करायला
हा एवढी काढू की फुलाची, जाव आता अण्णा येतोय तवर. आता हे काढावंच लागणार नाही की उली उली परत किती गावायची पन्नाशी पेंडी आणि ती कवा काढायची दुसरी. अण्णाला म्हणलं ही करायचं, तर अण्णा म्हणला महागारी आलो, घरी गेला. त्या बाय विमान आणि ऊन लागतंय त्याच्यामुळे म्हणलं जावं घरी, तर बसून पण काही उपयोग नाही आता, ऊन लागतंय ना लय. होतो म्हणलं बापू आमचं गावा नाही तर.
वाटा वाटा केलाय मी त्याच्यामुळं. आपलं आमचं राजू नाना आहेत, त्यांचं ते नळाचं पाणी तवा दोन एकर.
आणि ही आपलं तसंच ठेवलंय हे.
आपलं राहिना का आपल्याला पाणी नाही शिल्लक राहिलं तर मग करायचं.
हम्म हम्म आम्ही सगळं हिथंच गावाला ठेवलंय, हिथनंच जायचे आमच्या आत्या बाजारला.
हम्म. आला का कापड माणसं काय म्हणते असल्या फाट म्हणजे असला कोपरीन अवतारण हे अशी बोलते ते उलट.
अहो तुम्हाला अहो काय नाही, तुम्हाला सगळी ओळख. त्याला काय तवा रानातल्या माणसांना काय कपडे मळलेली काय त्याला तवा बघत नाही ती कोणी. रानात रानातलं माणूस रानातले असल्या का सारखं वाटतं.
हा
नवी कपडे घालून इस्त्रीचे आल्यावर कसं सकाळ एक तर काढू लागा आलं नाही तर आलं नाही तर आणि मोजताना हुकाव
अरे नुसतं टाकलेलेच काढून तुम्ही पैसे घ्या आणि मला नका देऊ, पेट्रोलला द्या.
झालं असं बोललं की मग तर
मला दे की दहा बारा थोडं कुठे येतं?
तिकडं असते
काय व
होय, हे तर नाही होय.
तिथली मी तिथली आत्या
तिथं मी तिथं असते. बरं ह्यांची घेती पालक राजे इकायला.
कुठली?
ही काय ही नाश होण्यापेक्षा
ही काय सात आठ दहा पेंड्या नीट केल्या ते नाचण्याच्या.
हवा आत्या तुम्ही सकाळी मेथीत नेलेली कोथमीर.
घरी तिकडं.
हा तिकडेच नेले सगळं.
मांजा घरी रेशमा व्हिडिओ काढल्यावर सुतुळी.